मध्यमवर्गीय कुटुंबातील तरुणीही आता मोठी स्वप्न पाहून जिद्दीच्या आणि परिश्रमाच्या बळावर ती सत्यात उतरवत आहेत. अशाच गुणवंत आणि यशवंत मुलींपैकी एक म्हणजे विनया मराठे. शासकीय अधिकारी होण्याचं स्वप्न शालेय वयातच बाळगून विनयानं तासनतास वाचन, चिंतन आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेत दुसऱ्याच प्रयत्नात यश संपादन केलंय. पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत राज्यात मुलींमध्ये ती सोळाव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाली आहे. या निकालानंतर वडणगे गावात जल्लोष झाला. Kolhapur जवळच्या वडणगे गावातील वसंत मराठे या सेवानिवृत्त शिक्षकाची कन्या विनया मराठे ही शालेय जीवनापासूनच अत्यंत बुद्धिमान आहे. इयत्ता सातवीमध्ये तिनं शाळेत उच्चांकी गुण घेतले होते. त्यावेळी एका महिला अधिकाऱ्याच्या हस्ते तिचा सत्कार झाला. तिची खाकी वर्दी आणि देहबोली पाहून विनयानंही अधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलं. बारावीनंतर सायन्समधून शिक्षण, त्यानंतर कला शाखेतून एम ए पूर्ण करत तिनं स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. न्यू कॉलेजच्या भाषा विभागानं तिला मोठं पाठबळ दिलं. परीक्षेसाठीचे विषय आणि त्यासाठी आवश्यक असलेलं अवांतर वाचन करत तिनं परीक्षेसाठी दिवसातील तब्बल बारा तास अभ्यास केला. दोन हजार वीसमध्ये तिनं स्पर्धा परीक्षा दिली, पण अवघ्या अडीच गुणांनी विनयाला अपयशाचा सामना करावा लागला. दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा तयारी करून ती परीक्षेला सामोरी गेली. या परीक्षेचा दहा एप्रिलला निकाल लागला. त्यामध्ये विनया मराठे हिनं दोनशे अठ्ठावन्न गुण मिळवत सर्वसाधारण मुलींमध्ये राज्यात सोळावा क्रमांक मिळवलाय. विनयानं मोठ्या जिद्दीनं पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातल्याचं कळताच वडणगे ग्रामस्थांनी जल्लोष करत तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. विनयाला आई वंदना मराठे, वडील वसंत मराठे, विक्रीकर निरीक्षक अजिंक्य मराठे, ओंकार मराठे, रयत प्रबोधिनीचे उमेश कुदळे यांचं मार्गदर्शन लाभलंय.